Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. स्थानिक गुन्हे शाखा व कामती पोलीस ठाणे यांची कामगिरी. मौजे वटवटे, तालुका मोहोळ येथील शेतकऱ्यांनी केली ऊसाच्या पिकामध्ये गांजाची लागवड. 44.13 किलो वजनाचे गांजासह एकूण 4,41,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक श्री हिम्मत जाधव यांनी सर्व पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांना सोलापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुहास जगताप यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सपोनी अनिल सनगल्ले यांची विशेष पथक नेमून सदर पथकास कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सपोनी अनिल सनगल्ले व त्यांचे पथक कार्यालयात हजर असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की मौजे वटवटे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी आपल्या शेतातील ऊसाच्या पिकामध्ये गांजा सदृश्य वनस्पतीची लागवड केले असल्याबाबत माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे कारवाई करण्याकरिता वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाल्यानंतर सपोनी अनिल सनगल्ले व त्यांचे पथक कारवाई करण्याकामी कामती पोलीस ठाणे येथे जाऊन तेथील प्रभारी अधिकारी सपोनी अंकुश माने व कामती पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांची मदत घेऊन कारवाई करण्याकरिता बातमीचे नमूद ठिकाणी नायब तहसीलदार लीना खरात, 2 शासकीय पंच, फोटोग्राफर, वजनकाटा असे वाहनासह जाऊन बातमीप्रमाणे शेतातील ऊसामध्ये पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यासह पाहणी केली असता शेतातील ऊसाच्या पिकामध्ये ठिकठिकाणी लहान मोठी गांजा सदृश्य झाडांची लागवड केल्याचे दिसून आले. त्यावरून मिळून आलेल्या झाडे आणि ही गांजा सदृश्य वनस्पती असल्याचे खात्री असल्याने सदरची झाडे मुळासह उपटून काढून त्याच्यासोबत आणलेल्या वजन काट्यामध्ये वजन केले असता 44.130 किलो वजनाचे 4,41,300 रुपये किमतीचे गांजा सदृश्य वनस्पती मिळून आल्याने अंमली पदार्थ गुन्ह्याचे कामी कामती पोलीस ठाण्याचे सपोनी अंकुश माने यांनी जप्त करून कारवाई केली आहे. सदरबाबत कामती पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 195/2022 अंमली पदार्थ व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यास तपास कामती पोलीस ठाण्याचे सपोनी अंकुश माने हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री हिम्मत जाधव, श्री अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुहास जगताप यांच्या नेतृत्वाखाली कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अनिल सनगल्ले, पोलीस अंमलदार नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावले, मोहिनी भोगे, धनराज गायकवाड, अक्षय दळवी, समीर शेख, कामती पोलीस ठाण्याचे बापूसाहेब दुधे, चंद्रकांत कदम, सचिन जाधव, अमोल नायकोडे, परमेश्वर जाधव, भरत चौधरी यांनी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.